आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला रवाना झाले आणि राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या. नक्कीच आता मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका येत आहेत त्यावरती सर्वांचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या दरम्यान झालेला हा जो दौरा आहे, दिल्ली दौरा जो आहे तो भुवया उंचावणारा होता, सर्वांचेच भुवया उंचावणारा होता. विरोधकांसोबत सत्ताधाऱ्यांनी सध्या मुंबई महानगरपालिकेची रणनीती एक आखण्यास, निवडणुकीची रणनीती आखण्यास सुरुवात केलेली असून मुंबईतील सत्तेची किल्ली स्वतःकडे घेण्यासाठी राजकीय हालचालींना वेग आलेला आहे आणि त्यातलाच हा एक वेग जो आहे तो दिल्ली दौऱ्याचा देखील होता का, हा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्रीकरणामुळे राज्यातील राजकारणात नव्या घड घडामोडी जे आहेत ते वेगवेगळ्या सुरूच आहेत. ठाकरे ब्रँडला नवी उभारी मिळत असल्याने विरोधकांचे धाबे दणाणलेत असं कुणी म्हणतंय, तर कुणी दोन भाऊ किती एकत्र आले तरी त्याचा काही एक फरक निवडणुकीत तरी पडणार नाहीये असं देखील सत्ताधारी पक्षाचे नेते म्हणतायत. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना देखील आहेच. या सगळ्यात भाजपने मुंबई महापालिकेसाठी आता दीडशे पेक्षा अधिक जागांवर विजय मिळवण्याचे एक लक्ष जे आहे ते ठेवलं आहे अशी माहिती देखील आता समोर येते. अनेक माध्यमे अशी माहिती दाखवत आहेत. केंद्र आणि राज्यात सत्ता मिळवल्यानंतर आता मुंबईत वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. दीडशे जागांवर उमेदवार उतरवण्याची योजना ते तयार करण्यात सध्या आहे, त्यांची प्रक्रिया सुरू आहे. तर शिवसेना शिंदे गटाला चौसष्ट ते पंच्याहत्तर जागा देण्यास भाजप अनुकूल असल्याची एक सूत्रांची माहिती आहे. याच जागा वाटपात एकनाथ शिंदेंना कमी जागा मिळत आहेत अशी कुठेतरी चित्र आपल्याला दिसतायत आणि तसे चित्र जे आहेत ते राजकीय वर्तुळात देखील उमटतायत. त्यामुळेच पार्श्व याच पार्श्वभूमीवर जिकडे जागा वाटपाची बोलणी सुरू झाली आहे त्यात एकनाथ शिंदे यांनी आज दिल्लीवारी करायचं ठरवल्याने चर्चांना जे आहे ते अजून उधाण जे आहे ते आलं. या दिल्लीवारीमुळे आता कोणत्या चर्चा सुरू झाल्या आहेत? एकनाथ शिंदे यांना खरंच पंच्याहत्तर जागा पुरेशा पुरेशा जे आहेत ते त्यांच्यावरती ते समाधान मानू शकतात का? सर्व काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तडकाफडकी दिल्लीला रवाना झाल्याची काल माहिती समोर आली. शुक्रवारी मध्यरात्री एकनाथ शिंदे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करून दिल्लीसाठी रवाना झालेले. शिंदेंच्या दिल्ली वारीत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा होणार असं कुठेतरी म्हटलं जात होतं. हा दिल्ली दौरा महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे त्यांच्याशी जोडलेला आहे, ज्यात मुंबई महापालिकेशी महापालिकेची जी निवडणूक आहे ती महत्वाची आहे. म्हणून एकनाथ शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर भेट घेण्यासाठी गेले अशी माहिती सांगण्यात येत होती. मात्र आज ती भेट झाल्यानंतर एकनाथ शिंदे स्वतः पत्रकार परिषद त्यांनी घेतलेली आहे. ते म्हणाले की ही फक्त दिवाळी निमित्तची सदिच्छा भेट जी आहे ती आम्ही घेतलेली आहे, विकास कामांवरती चर्चा झालेली आहे.
बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम आम्ही केलं, म्हणजे तशा चर्चा आमच्या झाल्या, त्यामुळे फक्त सदिच्छा भेट आहे असं त्यांनी म्हटलं. वरून जे धंगेकर यांचे जे प्रकरण सुरू आहे ते मोहोळ आणि भाजपचे जे नेते आहेत त्यांच्यावरती जे आरोप करतायत त्यावरती त्यांनी एक भाष्य केलं. आता हा विषय वेगळेला वेगळा आहे. या सगळ्यात महाविकास आघाडीचे पारंपरिक प्राबल्य असलेल्या प्रभागात मतांची फाटाफूट झाल्यास त्याचा थेट फायदा कुणाला होईल याचा अंदाज बांधणारे आकडे भाजपने काढले असल्याची सध्या माहिती समोर आली आणि त्यांना आता जास्त जागा पाहिजेत म्हणून एकनाथ शिंदे दिल्लीला गेले अशा चर्चा जास्त प्रमाणात रंगतायत. आता भले एकनाथ शिंदे यांनी हे नाकारलं असेल तरी माध्यमांमधून हेच ठसवून सांगितलं जात आहे, ठासून सांगितलं जात आहे. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गटातील समन्वयाच्या कमतरतेचा लाभ घेण्यासाठी भाजपने सूक्ष्म स्तरावर संघटनात्मक तयारी सुरू केल्याचं समजतंय. दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या ज्या भेटीगाठी वाढल्यात ते जे चित्र आपल्याला दिसतंय, सोबत मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गटाची राजकीय युती होणार असल्याचं बोललं जात आहे. निवडणुकीत ठाकरे गट आणि मनसे यांच्या युतीच्या समीकरणावरही पुढील राजकीय गणिते ठरणार असून जर दोन बंधू युती करतायत तर मुंबईत पन्नास टक्क्याहून अधिक मते त्यांना मिळणार आहेत आणि या सगळ्यात भाजपला मग मुंबई महापालिका कशीही करून हातात हवी आहे हे सगळं घडत असताना बाजूला, त्यामुळे भाजपने मुंबई महापालिकेसाठी दीडशे पारचा नारा दिला असल्याचं म्हटलं जात आहे आणि हेच जे आहे ते एकनाथ शिंदे यांना कुठेतरी खटकतंय म्हणून हा दिल्ली दौरा असल्याचं आता म्हटलं जात आहे. आता भाजपने जर दीडशे पारचा नारा दिला, त्यांना तेवढ्या सीट जिंकायच्यात, मग तुम्हीच सांगा त्यांना किती सीट्स लागतील, म्हणजे निवडणुकीला किती उमेदवार उभे करावे लागतील. कमीत कमी दीडशेहून अधिक जागा घेतल्या तर दीडशेचा आकडा पार करता येईल भाजपला. त्यात मुंबईत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत आणि शिंदेंनी शिंदेंना जर तुम्ही जास्तीत जास्त पंच्याहत्तर सीट्स देतायत असा सहज आकडा जो आहे तो, मग जर भाजपला कुठेतरी शंभरहून अधिक जागा पाहिजे, मग शिंदेंना तुम्ही पंच्याहत्तर सीट्स देतायत, मग दोनशे पंचवीस तर अशाच जागा पोहोचतायत, मग दोन जागा अजितदादा घेणार का मुंबईमध्ये? तर नाही. मग हेच गणित एकनाथ शिंदेंना भारी पडत असल्याचं सध्या राजकीय विश्लेषक म्हणतायत. आपण जे सीट्सचं गणित आता समजून घेतलं त्यात अजून एक मोठा ट्विस्ट मॅजिक फिगरचा देखील आहे. भाजपने मुंबई महापालिकेसाठी मिशन दीडशे असं लक्ष ठेवलेलं आहे हे म्हटलं जात आहे, ज्यात दोनशे सत्तावीस जागांपैकी दीडशे जागा जिंकण्याचा त्यांचा उद्देश आहे. त्यामुळे एकटे सर्वात मोठा पक्ष बनून एकशे चौदा जागांच्या बहुमताने स्वतःचे महापौर हे भाजपच बनवू शकतात. यात शिंदेंची गरजच काय मग त्यांना? नावाला शिंदेंच्या शिवसेनेचा टेकू त्यात असेल का? महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वात ही रणनीती आखली जात असल्याचं देखील म्हटलं जात आहे.
महायुती आघाडीच्या माध्यमातून एकजूट दाखवून शिवसेना युबीटीला रोखण्याचा हा प्रयत्न आहे का? यात एकनाथ शिंदे गट नव्वद ते शंभर जागांची तरी देखील मागणी करत असल्याचं समोर आलंय आणि या एवढ्या सीट्स मिळाव्यात यासाठी देखील एकनाथ शिंदे म्हणजे शंभर सीट मिळाव्यात यासाठी देखील एकनाथ शिंदे आग्रही असून याच पार्श्वभूमीवर दिल्ली दौरा असल्याचं सध्या म्हटलं गेलं. गेल्या पंचवीस वर्षाचं जर आपण राजकारण पाहतो, मुंबईचं राजकारण पाहतो, तर भाजप आणि एक संघ शिवसेनेने मुंबई महापालिका आतापर्यंत चालवली होती. दोन हजार सतरा मध्ये दोघे वेगळे लढले आणि तेव्हा शिवसेनेला चौऱ्याऐंशी, एक संघ शिवसेना जी होती तिला चौऱ्याऐंशी आणि भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. परंतु जेव्हापासून दोन शिवसेना झाल्या त्यानंतर जागा एक आणि इच्छुक अनेक अशी परिस्थिती शिंदेच्या शिवसेनेत आहे. ती कशी झाली ते देखील मी तुम्हाला सांगतो. जेव्हा दोन गट पडलं त्यानंतर जर आपण एकनाथ शिंदे यांना दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस दरम्यानचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांचा पाठिंबा मिळालेला आहे. पुढे दोन हजार सतराच्या पूर्वीचे जे माजी नगरसेवक आहेत ते देखील जवळजवळ पासष्ट माजी नगरसेवकांनी शिंदेंना पाठिंबा दिलाय असं म्हटलं जात आहे. म्हणजे दोन हजार सतराचे साठहून अधिक आणि त्याच्या अगोदरचे साठहून अधिक अशा प्रकारे जे आकडेवारी जी आहे ती शिंदे गटांकडे माजी नगरसेवकांची एक झालेली आहे. आता नाराजी, बंडखोरी, फूट टाळत या सर्वांना जर सामावून घ्यायचं असेल तर एकनाथ शिंदे यांना एकशे दहाहून जागा तरी लागतील ना. त्यामुळे तेवढ्या जागा एकशे दहाहून अधिक जागा ज्या आहेत किंवा एकशे चौदाहून कमी जागेवरती तरी एकनाथ शिंदेंना लढणं किंवा त्यावरती होकार देणं ही शक्यता कमीच आहे. जे भाजप म्हणते की पंच्याहत्तर देऊ तर ती शक्यता मग एकनाथ शिंदेसाठी धोकादायक आहे, कारण की मग बंडखोरी होऊ शकते. जे त्यांच्या सोबत आलेले माजी नगरसेवक आहेत ते पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडे आणि इतर जे पक्ष आहेत विरोधकांमध्ये जाऊ शकतात किंवा भाजपमध्ये देखील सामील होऊ शकतात. ते देखील पुढे आता कसं होतंय, कसं राजकारण होतंय त्यावरतीच पाहाय पाहायला मिळेल आपल्याला. मग अशा त्यांच्याच पक्षात जर सीट्स वरून वाद झाले, एकनाथ शिंदे यांच्या पक्षात सीट्स वरून वाद झाले, मग भाजप बरोबर देखील असेच वाद जे आहे अंतर्गत शिवसेनेच्या पक्षात होत आहेत, मग पुढे भाजप बरोबर देखील असेच वाद होत राहतील. आता बीएमसी निवडणुकीत भाजप महायुतीत मोठा भाऊ म्हणून भूमिका बजावू पाहतोय, त्यामुळे हा वाद आता दिल्ली दरबारी पोचलाय असं म्हटलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण प्रकरणावर? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.